सरकारने अलीकडे नमो शेतकरी योजनेतील लाभार्थ्यांची यादी खूप काटेकोरपणे तपासली आहे. या तपासणीतून काही शेतकऱ्यांची नावे यादीतून काढून टाकण्यात आलेली आहे. यामागची प्रमुख कारणे म्हणजे जर लाभार्थी शेतकरी मयत असेल, जर एकाच जमिनीवर दोन लाभ घेण्यात येत असतील, जर एकाच कुटुंबात एकापेक्षा जास्त लाभार्थी असतील किंवा आधार कार्ड, बँक खाते किंवा केवायसी अपडेट नसेल तर या कारणांमुळे सुद्धा शेतकऱ्यांना आठवा हप्ता हा मिळू शकणार नाही. आता आपण बघूया पैसे मिळण्यासाठी शेतकऱ्यांना काय करावं लागणार आहे. जर तुम्हाला आठवा हप्ता वेळेवर हवा असेल तर खालील गोष्टी आपल्या अकाउंटच्या नक्की तपासून घ्या. तुमच्या आधार कार्ड बँक खात्याची लिंक आहे का? तुमच्या बँक खात्याची आणि आधारची ई केवायसी पूर्ण झालेली आहे का? तुमचे नाव लाभार्थी यादीत आहे का? हेही तपासून घ्या. जर यापैकी काही अडचण असेल तर लगेच तलाठी, कृषी सहाय्यक किंवा नमो किसान योजनेची जी काही अधिकृत वेबसाईट आहे त्यावरती आपली माहिती अपडेट करून घ्या. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम दोन हजार रुपयाच्या तीन हप्ते थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येतात. आतापर्यंत सात हप्ते मिळाले असून आता शेतकऱ्यांना आठव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. ताज्या सरकारी माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्याची शक्यता आहे. मात्र जर प्रशासकीय किंवा निवडणुकांच्या कारणामुळे जर हा हप्ता पुढे ढकलला गेला तर हा हप्ता जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पहिल्या आठवड्यात नक्की जमा केला जाणार, म्हणजे पैसे येणार आहेत, फक्त थोडा उशीर याकरता होऊ शकतो.